नमस्कार मित्रमंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर तुम्ही आता विचार करत असताल की 4 दिवस व्हिडिओ अपलोड का नाही दिलो. तर 4 दिवस जरा माझी तब्येत वगैरे खराब झालेली आणि सध्या तुमका माहिती असतला की दहीकाला वगैरे चालू असत जोरदार आणि नाटकं वगैरे चालू झाली आहेत, जत्रा वगैरे चालू झाली आहेत आणि त्यामुळे जरा माझी जरा तब्येत खराब झाली, कारण सध्या गावात थंडी वगैरे जोरदार पडाक सुरुवात झाली आहे आणि दहीकाले जेव्हा चालू होतं त्या दरम्यान थंडी ही चालू होता. तर काही का असना पण आजूबाजूक जरी थंडी नसली आणि जिथे दहीकालो चालू असता त्या आवारात तर नक्कीच थंडी पडता, दव वगैरे पडता आणि तेवढं आवार ह्यो धुक्यान वगैरे असो भरलेलो असता, तर नक्कीच तिथे थंडी पडता. आणि तसाच झाला की काल आमच्याकडे दहीकालो झालेलो त्या दिवशी, तेव्हा त्या दहीकाल्याक आजूबाजूक तर काय आपल्या आमका थंडी दिसा नव्हती, पण देवळाच्या आजूबाजूक पूर्णपणे थंड वातावरण होता. आणि त्या दिवशी नेमके आम्ही काय स्वेटर वगैरे नेला नाही आणि त्याच्यामुळे थंडीमुळे जरा आपली तब्येत बिघडली माझी आणि ताप वगैरे येलो, त्याच्यामुळे 4 दिवस मी व्हिडिओ बनवूक नाही. तर तुमका व्हिडिओ बघूक गावले नसले त्याच्यामुळे. तर आज मी व्हिडिओ बनवतोय. तर आज मी आता देवळाकडनं नुकतोच जाऊन इलोय. तर आता आमच्या श्रीदेव वेताळ मंदिराचो उद्या दहीकालो असा आणि त्यानिमित्त सजावट वगैरे आता मंदिराक चालू झाली आहे. तोरणा वगैरे लावतो आणि मस्तपैकी पडदे वगैरे लावतो आणि मंदिराच्या सजावटीचा काम चालू झाला. तर उद्या तुमका बघूक गावतलाच की दहीकालो वगैरे कसो होतलो आणि त्यासोबतच मंदिराची रोषणाई वगैरे तुमका बघूक गावतली, फटाके वगैरे कसे वाजवणार असत ते. तर संपूर्ण तुमका नाटकंसुद्धा मी दाखवणार असे, दशावतार नाटकाचे व्हिडिओ तुमका बघूक गावतले. <clears throat> तर ते दशावतार नाटकाचे तुमका जर व्हिडिओ बघूचे असतील तर आपल्या एका नवीन चॅनलवरती तुमका ते सर्व व्हिडिओ बघूक गावतले. तर मी दशावतारसाठी एक नवीन चॅनल ओपन केलं आहे, तर त्या चॅनलचा नाव असा दशावतार दर्शन. तर त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ बघू शकता आणि त्याच्यामध्ये फक्त तुमका दशावतार कंटेंट बघूक गावतलो. आणि अजून एक चॅनल ओपन केले कोकणचा भक्तिनाद, त्याच्यावरती तुमका फक्त भजन कंटेंट बघूक गावतलो, म्हणजेच आपल्या कोकणातील पारंपरिक भजना फक्त तुमका बघूक गावतली आणि ऐकाक गावतली. तर नक्कीच दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे चॅनल जर तुमका बघूचे असतील तर माझ्या या चॅनलवरती होम टॅबमध्ये येईल ना की खाली फीचर चॅनल म्हणून ऑप्शन असा, तिथे दोन्ही चॅनल मी मेन्शन केले, तिथे जाऊन तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर आवडले ना तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि एक कॉमेंटसुद्धा करा. तर आजचे व्हिडिओ हो एवढ्या पुरतोच. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.